नमस्कार, आज सर्व शेतकऱ्यांची मी नाथ सीड्सतर्फे हार्दिक स्वागत करतो. आज आहे पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आज आपण इथं आलो भैयाजी टोंग याच्या शेतात आलो, गाव एरला, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आपण आज पीक पाणीचा इथे कार्यक्रम घेतला. जवळपास साडेतीनशे चारशे लोक इथं पीक पाणी आले. अतिशय सुंदर सगळ्या शेतकऱ्याला हे प्लॉट आवडलेला आहे. पण काही शेतकरी जे सुटलेले बा त्यांना प्लॉट पाहायला ना भेटला तर आम्ही तुम्हाला ऑनलाईन दाखवतो. तर हे संकेत हे वाण आहे. जसं सर्वात जास्त बोंडाची संख्या तर झाडातील सर्वात जास्त संख्या बोंडाची याच्यात जवळपास एकशे दहा ते एकशे वीस बोंड आहे या झाडावर. तुम्ही पाहू शकता. पूर्ण हा मी तुम्हाला प्लॉट दाखवतो, म्हणजे तुम्हाला सुद्धा माहीत पडेल या व्हिडिओद्वारे का संकेतचं काय आहे अस्तित्व, म्हणजे वैशिष्ट्य काय. एक तर यांनी भैयाजी टोंगे यांची जवळपास सहा बाय दीडवर लागवड आहे. यांनी अडीच एकरामध्ये या संकेत अकरा अकराचा हा प्लॉट लागवड केली आहे. अतिशय सुंदर. आज एवढा पा-, पाणी असून सुद्धा आज पूर्ण हा माल कव्हर झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि बोंड साईज मिडियम आहे, पण बोंडाची संख्या खूप लागतात संकेत अकराला. जसे तुम्ही पाहताय आमच्यासोबत जुडलेले आहे. आता काही शेतकरी किन्नी जवळ त्याचे त्यांनी व्हिडिओ पाहिला होता, तर त्यांनी मला फोन केला की आम्हाला यायचं आहे. ते प्लॉट पाहिला, त्यांना सुद्धा अतिशय सुंदर आवडला प्लॉट. ती हा आहे संकेत अकरा अकरा. जसं नाव तसं काम सुद्धा ह्या व्हेरायटीचं. मिडियम बोल साईज आहे, बोंडाची संख्या जास्त आहे, पण याला फवारणी खर्च सुद्धा कमी येते या व्हेरायटीला. पूर्ण प्लॉट पाहू शकता दादा. आम्ही तुम्हाला एकच झाड बाहेरचं नाही दाखवतो, हा पूर्ण प्लॉट दाखवतो तुम्हाला. तुम्हाला सुद्धा माहीत पडेल, कारण की तुम्हाला माहीत आहे कंपनी याला चिवट्या बनवतात, पण आम्ही तुम्हाला पूर्ण हा प्लॉट दाखवतोय अंदरचा, तुम्ही पाहू शकता. हे पहा. आणि याच्यात तुम्हाला ड्रॉपिंगचा दिसणार नाही. याच्यामध्ये संकेत म्हणजे एक खासियत आहे की ड्रॉपिंग होत नाही. फक्त हिला अंतर जास्त ठेवणं गरजेचं. तुम्ही सहा बाय एक किंवा पाच बाय एक लावू लागवड करू शकता. फवारणी खर्च कमी लागतात तिला. पाहू शकता आता सुंदर हा प्लॉट आहे. ह्या अंदरचे झाड आहे की तुम्हाला बोंडच बोंड दिसेल नाथ संकेत अकरा अकरा. याच्यावर रस शोषण किडीचा प्रादुर्भाव अतिशय कमी येतो की म्हणजे फवारणी खर्च याला कमी लागतो. हा ऑनलाईन व्हिडिओ आहे, म्हणजे तुम्हाला सुद्धा माहीत पडेल. आणि तुम्हाला जर हा प्लॉटला यायचा असेल पाहिला तर गावखालीच प्लॉट आहे एरल्याला. तुम्हाला कोणी सांगाल भैयाजी टोंगचं शेत, तुम्ही एक अवश्य या, म्हणजे तुम्हाला सुद्धा पुढच्या वर्षी तुम्हाला हा प्लॉट कामात येईल. इकडं हे पण आता याचा बुंदा खूप मजबूत राहतो. आणि याच्यावर पहा, हे बोंड साईज पहा तुम्ही, जिथून बोंड आहे तिथूनच पानं निघाले. खूप सुंदर हा प्लॉट आहे. एक वेळेस अवश्य हा प्लॉट पाहिला या ज्या शेतकऱ्यांनी आज तुम्ही आले नाही काही शेतकरी, खूप अतिशय सुंदर हा प्लॉट डेव्हलप केला आहे भैयाजी टोंग या शेतकऱ्यांनी. धन्यवाद.